स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण झटपट माहिती बघणार आहोत. तर उद्या आहे चोवीस तारीख, चोवीस, पंचवीस, सव्वीस हे तीन दिवस आहेत तुमच्याकडे तीन दिवसाचं पारायण करण्यासाठी. आणि ज्यांना अगदीच उद्या जमणार नाहीये त्यांनी पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस केलं तरीही चालेल, पण शक्यतो पारायणची सांगता आपण दत्त जयंतीला नाही करत, त्यामुळे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सुद्धा तुम्हाला करता येईल. कारण आठव्या दिवशीची सांगता म्हणजे जे वीस तारखेला बसलेले आहेत त्यांची सांगता सत्तावीसला आहे, त्यामुळे तुम्ही पंचवीस, सव्वीस, सत्तावीस पण करू शकता. कारण सव्वीस तारखेला ज्या दिवशी दत्त जयंती आहे त्या दिवशी जे शेवटचे अध्याय आहे ज्यामध्ये नरसिंह महाराज निजानंद गमनाला जातात, त्यांचं म्हणजे जाण्याचे अध्याय जे आहेत ते अध्याय आपण ह्यावेळेस जयंतीच्या दिवशी वाचू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही दत्त जयंतीला दुसरा दिवस आणि सत्तावीसला तिसरा दिवस म्हणून केला तरी पण तरी पण तुम्ही त्यावर हे करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तीन दिवस चोवीस, पंचवीस, सव्वीस किंवा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस हे तीन दिवस सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता बघा कधीपासून करायचे आहे ते मी सांगितलं, आता कसे करायचे आहे ते तुम्ही बघा. तुम्हाला पहिल्या दिवशी म्हणजे आता बघा ज्या दिवशी तुम्हाला हे आहे काय म्हणतात त्याला पहिला दिवस एक ते चोवीस अध्याय आहे आणि तिसरा दुसरा दिवस पंचवीस ते अडोतीस अध्याय आहेत. आणि त्यानंतर नाही अडोतीस नाही, एक एक मिनटं, मी मी शक्यतो वाचन करून बघत नाही, त्यामुळे मी एकदा परत एकदा ग्रंथात बघते आणि मग तुम्हाला सांगते. तर पहिल्या दिवशी तर एक ते चोवीस आहेच आहे, दुसऱ्या दिवशी जे आहे ते पंचवीस ते सदो सदोतीस, बरोबर अडोतीस बोललेले मी, सदोतीस आहे. एक ते चोवीस म्हणजे ज्ञानकांड म्हटलं जातं, पंचवीस ते सदोतीस हे कर्मकांड चे अध्याय सांगितले आहेत आणि अडोतीस ते त्रेपन्न अध्याय हे भक्तिकांडचे आहेत म्हणून ते वाचले जातात. असे तीन दिवसाचं पारायण तुम्ही करू शकता. तर हे तीन दिवसाचे पारायण तुम्ही कसं करायचं, तर अगदी तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही तुमच्या देवाऱ्यासमोर तुमच्या देवाऱ्यासमोर एखादा फक्त पाट मांडून त्यावर पोथी ठेवून तुम्ही जरीही पारायण केलं, पोथी वाचली तरीही चालेल. देवासमोर खडीसाखर नारळ ठेवा, कळस आपल्या देवघरात असतोच, खडीसाखर आणि नारळ ठेवा आणि स्वामींची मूर्ती असेल, पूजा असेल तर त्यांचा अभिषेक करा त्या दिवशी, दत्त महाराजांचा अभिषेक करा, दत्त महाराजांची जर का मूर्ती असेल तर. आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या वाचनाला सुरुवात करू शकता. मग पहिल्या दिवशी तुम्हाला जे आहे पहिले एक ते चोवीस, मग पंचवीस ते सदोतीस आणि मग अडोतीस ते त्रेपन्न तिसऱ्या दिवशी वाचायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता.
तर कसे करायचे हे समजलं. सांगता कधी करायची ते पण मी तुम्हाला सांगितलं. सांगता तुम्ही जर का चोवीस, पंचवीस, सव्वीसला केली तर सव्वीसला असंही तुम्ही वाचलं, सव्वीसला जरी तुमचे वाचन झाले तरीही तुम्हाला सांगता सत्तावीसलाच करायची आहे. आणि सत सत्तावीसला जरी तुम्ही तिसऱ्या दिवसाचं वाचलं तरीही सांगता तुम्हाला त्याच दिवशी करायची आहे. तर मग तुम्ही तीन दिवसाचं पारायण जे आहे ते उद्यापासूनही करू शकता किंवा परवापासूनही करू शकता. हे बघा, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र असं म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे तुम्ही कधीही करू शकता, काहीही हरकत नाही. त्यामुळे त्या गोष्टीची एक काळजी घ्या. नियम काय पाळायचे आहे ते नियम तुम्हाला पूर्णपणे जे आहे ते ब्रह्मचर्याचं पालन, गादीवर झोपायचं नाही आहे, त्याबरोबर परान्न खायचं नाही आहे, कोणाच्या घरचं खायचं नाही आहे, तुमच्या आईच्या, बहिणीच्या किंवा बायकोच्या हातचंच तुम्ही खाऊ शकता किंवा तुमच्या नवऱ्याच्या हातचं तुम्ही खाऊ शकता, मुलांच्या हातचं खाऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला पवित्रतेचं पाळ हे करायचं आहे. पिरियड्स वगैरे काही असेल तर त्याची काळजी मेन तुम्हाला घ्यायची आहे. पिरियड्स वगैरे ज्या गोष्टी असतील त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण ती पण एक गोष्ट महत्त्वाची आहे. आणि सुतक वगैरे आलं तर मग त्यामध्ये तुम्हाला मग ते सोडून परत तुम्हाला सुरुवात करावी लागेल. तर त्याचा व्हिडिओ मी टाकेलच आता, तो त्याच्यावरही तुम्हाला कळेल की नक्की काय करायचं आहे. आणि त्याचबरोबर जे आहे खाण्यापिण्याचे जे नियम आहे, मी आता आत्ताच थोड्या दुपारी चार साडेचारला व्हिडिओ टाकला होता खाण्यापिण्याच्या नियमाचा, तर तो तुम्ही बघू शकता. तीन दिवसासाठी पण तेच लागू आहे, काही असं वेगळे नाही. कांदा लसूण सोडून अख्खी दुनिया तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे हे सगळे नियम आहे, साधे सोपे नियम आहे. काही असो, किती किती काही असो, काही असो, नाही जमलं सात दिवसाचं, नाही जमलं आठ दिवसाचं, नाही जमणार आहे उद्या, परवा बसा पारायणाला, पण बसा. तीन दिवसाचं का होईना करा. अगदी दोन तास सकाळी बसा, दोन तास संध्याकाळी बसा, किंवा दोन तास सकाळी, एक तास सकाळी बसा, दीड तास सकाळी बसा, दीड तास दुपारी बसा, दीड तास संध्याकाळी बसा, पण बसा, वाचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उठायचं जरी असेल तरीही उठू शकता. त्याच्यावरचाही व्हिडिओ मी कालच टाकलेला आहे की मध्ये उठावं का, तर ते कसं उठायचं, काय उठायचं, त्याच्यात मी सांगायचं I think राहून गेलं होतं. तर जरी उठायचं असेल तर तो चालू अध्याय पूर्ण करून मगच तुम्हाला उठायचं आहे. चालू अध्याय पूर्ण झाला तरच तुम्हाला उठायचं. आणि त्याच्यानंतर मग परत जेव्हा बसणार आहात तर तुमचे कपडे वगैरे चेंज करून, समजा तुम्ही वॉशरूमला वगैरे फक्त गेला असेल तर चूळ भरायची, हातपाय धुवायचे, कपडे चेंज करायचे आणि मग बसायचं. आणि समजा इन केस तुम्ही टॉयलेटला वगैरे गेलेला असाल तर मग तुम्हाला आंघोळ करूनच मग बसायचं, बसा बसावं लागेल. इन केस तुम्ही कुठे बाहेर वगैरे गेला असेल तर तुम्हाला बाहेर वगैरे कुठे जाऊन आला असेल तर हातपाय तोंड धुवून कपडे बदलून तुम्ही बसू शकता. आंघोळ करायची असेल तर आंघोळ करूनही तुम्ही बसू शकता, काही हरकत नाही. बघा, जेवढी भीती सोडून, मनातलं भीती, मनातली शंका विशंका सोडून तुम्ही पारायण केलं तर सगळ्या महत् छान पद्धतीने पारायण होईल. पण मनात नुसती शंकाच ठेवली नाही, मी माझ्याकडनं असं झालं नाही, मग तसं तसं झालं, हे करून जर का तुम्ही केलं तर काहीच होणार नाही. त्यामुळे थोडं थोडं करून करा आणि अगदी नाही ना शंभर टक्के, ऐंशी टक्के किंवा सत्तर टक्के नियम पाळून करा, पण करा. करणं महत्त्वाचं आहे. अगदी तीन नाही जमलं तीन दिवसाचा चौथा दिवस लागतोय, लागू द्या, काही हरकत नाही. ब्रह्म आपले दत्त महाराज करून घेतील, काही प्रॉब्लेम नाही. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.